नमस्कार भावांनो बहिणींनो, काय गर्दी होती आज रोडावर, बाहेर गेले तर सांगूच नका, लय गर्दी होती, जीवाच्या वरी गर्दी होती. आज दाजीनं काय केलं तुमच्या त्याला, सकाळी जावं लागतंय रविवारी गाडी घ्यायला, पार्किंगमध्ये गाडी लावेल असती तिकडं तर अंगा खाली अलाराम वाजला, मी त्याला उठवलं तुम्हाला किती वाजता जायचंय म्हणून, अंगाखाली फोन घेऊन झोपलेत. झाला अलाराम बंद. कशाचा चेव आला मग सकाळी सात वाजता सगळ्याला चेव आला, घाई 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 गेले घरी, परत मग चहा घ्यायला आले. आता म्या टायमावर उठवलं तर मग अंगाखाली फोन घेऊन झोपले, फोन दाबला. बरं भैया, आज पप्पानं काय केलं माहिती का, अंगाखाली फोन घेऊन झोपलेत पप्पा त्यायचा, असं केलं. तर मग बाहेर खमण हे इकायला आलंय, काही ना काही रविवारचं येतंयच, तर अंगाखाली फोन घेऊन झोपले आणि भैया, नाही तर आमच्या अंगाखाली दबला असता तर आम्हाला बोलले असते. त्याच्या अंगाखाली फोन घेऊन पा म्या भांडे घासायचे, तर आज बाथरूम उघडच आहे, भांडे जमा केलेत, पाणी येईना त्याच्यामुळं भांडे घासून घ्यावं लागन. तर आता डाळ भात बनवलाय, थोडंसं पीठ भिजून ठेवलंय दाजीपुरतं, मिरच्या तळल्या, पोंगे पण तळून ठेवलेत, तर भैयाला आवडतेत तर डब्यात भरून म्हणजे फुसके होतात म्हणून हे तळून ठेवलेत. तर आज तुमच्या दाजीनं फोन अंगाखाली घेऊन झोपले. भात बनवलाय भात, आणि त्याच्या खाली भैयासाठी वरण, गरमच आहे सगळं याच्यात तुमच्या. आता मग हात जळण म्हणून दाखवा ना, साधं वरण आवडतंय त्याला, साधं वरण आहे आणि सगळं गरम गरम आहे. याच्या खाली तिखट वरण आहे भैयासाठी. यायचे दोघायचे आल्लक आल्लक नाटके असते. आता भैया अंडे बनवून खाईन तो, आता मी पीठ गीठ भिजून ठेवलंय, आता दोन वाजता येते. जास्त करून भैयाच्या आवडीचं जेवण डाळ भातच आहे. पटपट आवरलंय, आता म्हणलं भांडे घासून घ्यावं, आज रविवारचं घर साफ करावं म्हणलं, पण भैया म्हणन डबल तो आज रविवारचंच काढलं का मम्मी हाटवा द्यासारखं, म्हणलं जाऊ द्या तिकडं. आज रोडवर गेले तर एवढी गर्दी एवढी गर्दी, इथं तर हेडच काढता येत नाही, लय गर्दी राहते रोडावर जीवाच्या वरी. आणि आज रविवारची लेकरं घरी राहते तर गल्लीत सांगूच नका किती आवाज राहतोय, लय आवाज राहतोय लगे. बाल्कनीतला दरवाजा लावून घेते, मला शांत राहायची सवय, मला जास्त असं लय दा दांगडू हे आवाज आला ना तर मग मग डोकं असं भीन झाल्यासारखं होते. तरी पण मी डोक्याला झेंडू बाम लावलाय, दाजी म्हणतात मला तर आवडतंय मचमचीत, पण पहिल्यापासून ती शांत राहायची सवय पडेल, तर मग आज रविवारची जास्त गर्दी असते, लेकरं हे खेळतेत काही ना काही रविवारचं दारावर म्हणजे दर दिवसच येतंय म्हणा विकायला, पण बाहेर मग इकायला काही ना काही येतंय आणि ते आवाज वेगळा आणि लेकरायचा, मग ते लय बाहेर आवाज असतोय, मग मला शांत राहावं वाटतंय लगे असं. मला जर दाजी फिरायला जाऊ वाटतंय. आणि मग तिथून आलं फिरून तर मग लगे डोकं दुखन भिन भिन होतंय. मग दाजी म्हणते जायची घाई, आणि मग थकल्यासारखं पण वाटतंय, म्हणते जायची घाई आणि घरी निघायची घाई. मग मला रोडावर गेलं ना तर लय कसतरी होते. दाजीसोबत गेले मी ॲटोत, मला लय कसतरी होऊ लागलं. म्हणजे मला जास्त असं शांत वातावरणात आवडतंय, असं धिंगाण्यात नाही आवडत. मी तर दाजीची कमाल समजते, दिवसभर रोडवर. मी तर म्हणते बापा कमाल आहे तुमची, सारखं रोडवर धंदा करायचा म्हणल्यावर कठीण आहे. ट्राफिक तर इथली आहे, इकडं पुलं बनवणं सुरू आहे, रोड बनवणं सुरू आहे. लय भारी पुलं बनलेत इकडं सुरतलं. आणि आता लगे कामं चालू आहेत, लगे सगळी लायटिंगचं समजा हे होणार आहे. आता जमिनीतून वायरं गिरं सगळी फिटिंग होणार आहे. तर मग ते आता तर दाजी म्हणतात लय ट्रॅफिक आहे रोडवर, तर लय ट्रॅफिक का लय ट्रॅफिक आहे, लगे जीवाच्या वरची ट्रॅफिक आहे आता. तर असं जाऊ नाही वाटत भैयाला. तर रात्री भैया अंडे आणायला गेलता, मग तुमचे दाजी कामावून थकून आले आणि भैयाचं चाललं होतं पप्पा माझ्यासोबत चला. म्या म्हणलं भैया तूच जाय आता, असं असतंय भैयाचं, म्हणलं तूच जाय म्हणलं पप्पा थकून आले. तसं रात्री साडेनऊला गेला, म्हणजे काही आम्ही अंडे आणतो तर अंड्यावाले पण विचारत राहते ते पप्पा दिसतच नाहीत. भैयाला इच म्हणजे आता बऱ्याच म्हणजे यायचा जन्मची काढचा आहे, सगळेच ओळखीचे आहेत. तर भैया म्हणे पप्पा धंद्यावर जायला असतेत म्हणे का आता, त्याच्यामुळं म्हणे पप्पाचं काही येणं होत नाही म्हणे. मग भैया जातोय आता, भैया जायसारखा झालाय आता. फक्त भैयाचं एकच आहे, भाजीपाला नाही आणता येत भैयाला, असं आहे. अंडे गिंडे आता दाजीला काय जायचं काम नाही, म्हणजे ते ॲटोत आणताना फुटते त्याच्यामुळं मग त्याला आणता येत नाही, त्याच्यामुळं. नाही तर त्याला भैया रोडवर गेला तर मित्र मित्र गेले ते परवा दिवशी साडे दहा वाजता आला भैया म्हणे, म्हणजे लेकरं ते म्हणे चला आपण काहीतरी खायला जाऊ. तर मग लेकरं लेकरं त्याचे मित्र ते गेलते. तर दाजीचा सारखा फोन येतोय, आला का भैया, आला का भैया. आणि भैयाला जर म्हणलं भैया जा जाऊ नको, भैया म्हणतो मी मोठा व्हायला लागलो, जाऊ द्या जाय थोडंसं मित्रात मम्मी. तर आता भैया जातोय समजा असं बाहेर काही खायलाच, म्हणलं काय खाल्लं भैया बाहेर तुम्ही गेले मित्र मित्र तर. तर भैया म्हणतोय खिमा खाल्लाय मम्मी, आणि घरी मी खिमाच बनवेल होता, मग दाजीनं मीच खाल्ला. आणि मग कसं आहे म्हणजे व असं जेवण केलं आणि वरून दाजीला सवय चहा घेतात ते, आणि मला तिखट गोड सहीन होत नाही. जेवण केलं म्हणजे काही गोड वस्तू खायची नाही, नाहीतर मला लय घाबरल्यासारखं ना असं जळजळ होतंय, त्याच्यामुळे मी गोड वस्तू खात नाही, असं असतंय. मग दाजी म्हणते सारखे फळं लागतात तुला खायला, मला आल्लक आल्लक फळं पाहिजेत खायला, तेव्हा मग वाटते ज्या काहीतरी आपण खाल्लं. तर video कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. आता तुमच्या ताईचे आता भांडे राहिलेत आता.
आज रविवार असल्यामुळं हरसू भैया आळसून जायले, आळस आलाय भैयाला. नाही दळण गिळण आणून देतोय मला, पण आज काय भैया म्हणे मी जाणार नाही मम्मी. म्हणलं जाऊ द्या, करू द्या याला आराम. अंग भरून आले म्हणे मम्मी, थंड वातावरण आहे त्याच्यामुळं मग आता लेकरायचे अंग भरून यायला लागलेत. तरी आंबट वस्तू काहीच नसत्यात घरात. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.